श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की तुमच्यासमोर स्वामींचा फोटो आलेला आहे आणि स्वामींचा फोटो, स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा, स्वामींचं नाव हे अगदी सहज कुणाच्याही आयुष्यात जात नाही. ज्यांची निवड स्वामींनी केलेली असते त्यांच्याच आयुष्यात ह्या गोष्टी घडत असतात. म्हणून तुमच्यासमोर फोटो आला आहे तर नक्कीच तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा, कारण स्वामींनी जाणून बुजून घडवून आणलेला हा एक डाव आहे आणि जो आपल्याला जिंकायचा आहे. तर चला जाणून घेऊया आज स्वामी महाराज आपल्या भक्तांना काय संदेश देत आहे ते. तर स्वामी महाराज या संदेशामार्फत आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. माझं स्मरण करा देहभान विसरून, माझं स्मरण करा देहभान विसरून, मी मग हळूवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अरे एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ, आणि समजा तू लढूनही हारला तर अजून एक शब्द आहे स्वामी, फक्त एकदा आर्ततेनं हाक मारून बघ. नशिबाचे फासे बदलून तुला हवं ते नाही मिळालं तर मग आम्हाला सांग. अरे आत्म्याचा आवाज परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे तुझी प्रार्थना, तू केलेलं आमचं नामस्मरण. आणि जो आमचं नाम मनापासून जपतो, जो मनोभावे आमच्यासमोर प्रार्थना करतो, त्या भक्ताने घेतलेलं नाम आणि त्याने केलेली प्रार्थना आमच्यापर्यंत येऊन पोहोचतेच. कारण बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम, कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम. मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या कायमच पाठीशी ठाम, उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या कायमच पाठीशी ठाम. अरे आयुष्य तुला रोज नवीन वाटेवर आणून ठेवणार, रोज नवीन प्रश्न निर्माण होणार, रोज नवीन उत्तरे देखील तुला मिळणार आहे. म्हणून समोर आलेल्या परिस्थितीला, समोर पडणाऱ्या प्रश्नांना घाबरू नको, कारण प्रश्न निर्माण झाला आहे तर त्याचं उत्तर देखील तयार असणार. समस्या आली आहे तर त्या समस्येचं निरसन देखील होणार आहे. म्हणून न घाबरता त्याला सामोरं जायला शिक. जर खडतर प्रवास तुझ्या वाट्याला आला आहे तरीही त्या खडतर प्रवासात देखील तुला कोणी आधार देणारं असेल ना तर तुझी ही स्वामी माऊली आहे. म्हणून खडतर प्रवास करताना आमचं नाम सदैव मुखात ठेव. अरे रोज सूर्य उगवतो तसा मावळतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा उगवतो. हे चक्र असंच चालू राहणार. हा रात्रंदिवसाचा खेळ चालतो तसाच तुझ्या आयुष्याचा खेळ आहे. सुखाचा दिवस पाहण्यासाठी तुला दुःखाची रात्र देखील संयमाने घालवावी लागणार. म्हणूनच तुझा संयम कधी सुटू देऊ नकोस. जेव्हा सूर्य उगवणार असतो तेव्हा अगदी दाट काळोख झालेला असतो आणि त्यानंतर सूर्य उगवतो, हळूहळू प्रकाश होतो. तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. अगदीच खूप वाईट प्रसंग समजा तुझ्या आयुष्यात आला तर समजून घे की इथून पुढे येणारं तुझं आयुष्य हे प्रकाशमयच होणार आहे. फक्त तो जो कालावधी आहे त्यामध्ये तू संयम ठेवायचा आहे, धीर ठेवायचा आहे आणि मुखात आमचं नाम ठेवायचं आहे. आणि जो संयमाने पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतो, जो संघर्ष करण्याची तयारी दर्शवतो, त्याचा हात आम्ही आमच्या हाती घेतलेला असतो. आणि ज्या भक्ताचा हात आम्ही हाती घेतो अशा भक्ताला कधीही घाबरण्याची गरज पडत नाही. अरे सुखाच्या काळात तर प्रत्येक भक्त आमच्यासमोर येतो, आमच्याकडे सुखासाठी पुन्हा नव्याने प्रार्थना करतो. पण आमचा खरा भक्त तोच जो दुःखाच्या प्रसंगातही आमच्यावर ठाम विश्वास ठेवतो. कठीण काळातही आम्हाला न विसरता सातत्याने आमचं नाम जपतो. अरे सुखात तर कुणीही साथ देतो, पण जो दुःखातही आमची साथ देतो आणि आमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो, खऱ्या अर्थाने तोच आमचा परिपक्व असा भक्त असतो. कारण जो मनापासून आमच्यावर विश्वास, श्रद्धा ठेवतो ना, अशाच भक्तासाठी आम्ही देखील पुढाकार घेतो आणि त्या भक्ताला प्रत्येक संकटातून वाचवण्यासाठी त्याच्या दुःखाशी दोन हात आम्हीच करतो. अरे अशाच भक्तासाठी आम्ही देखील आम्हाला रोखू शकत नाही. आमची पावलं आपोआप अशा भक्ताकडे वळली जातात आणि अशा भक्ताला संकटातून बाहेर काढण्यासाठी आम्ही सदैव तयार असतो. अरे वाईट परिस्थितीत तू दाखवलेला आमच्यावरचा विश्वास, तुझ्या सेवेतलं सातत्य आणि मुठीत धरून ठेवलेला संयम या गोष्टींना धरून तू तुझी वागणूक ठेवतोस तेव्हाच तर तू खऱ्या अर्थाने परिपक्व होत असतो. म्हणून जे वाट्याला येतं त्याला कुणालाही जबाबदार धरू नकोस. तुझं कर्म म्हणून त्याला सोडून द्यायला शिक आणि नीतिमत्ता स्वच्छ ठेव. अरे तुझा न्याय आमच्या दरबारात होणार आहे. तू स्वतःला जितकं ओळखत नाही त्यापेक्षा आम्ही तुला ओळखतो. जीवनाच्या शर्यतीत कोणाला हरवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकवण्यासाठी प्रयत्न कर, कारण कोणी तुझं वाईट करत असेल ना तर हे त्याचे कर्म आहे. कोणी जर समजा तुझं वाईट करत असेल तर हे त्याचे कर्म आहे, पण तू मात्र कुणाचे वाईट करत नाही ना, हा तुझा धर्म आहे. तू कुणाचे वाईट करत नाही ना, हा तुझा धर्म आहे आणि तू तुझ्या धर्माचं पालन करायचं आहे. जो धर्माचं पालन करतो, जो सत्याच्या मार्गावर चालतो, त्याच्यासोबत आम्ही देखील चालत असतो आणि अशा भक्ताला जपण्याचं काम देखील आम्हीच करत असतो. म्हणून नेहमी स्वतःशी आणि आमच्याशी प्रामाणिक राहा. अरे लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व फार थोड्या काळासाठी, क्षणभरासाठीच निर्माण होत असतं, पण आमच्या दरबारात जर आयुष्यभर तुला राज्य करायचं असेल तर तुझ्या मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता स्वच्छ असावी लागते. आणि जर तुझी नीतिमत्ता स्वच्छ आहे, तुझं मन मोठं आहे, तर आमच्या दरबारातून तुला कधीही तुझी जागा सोडावी लागणार नाही. आणि जो सदैव आमच्या दरबारात राज्य करतो तो आमच्या हृदयात राहतो आणि जो भक्त आमच्या हृदयात कायमस्वरूपी राहतो त्याच्या आयुष्याची जबाबदारी आम्ही उचललेली असते. आणि ज्या भक्ताची जबाबदारी आमच्यावर असते त्या भक्ताला कुठल्याही परिस्थितीला घाबरण्याची गरज पडत नाही. अरे सुख काय आणि दुःख काय हे तुझ्या वाट्याला येणार आहे, पण दोनही गोष्टींमध्ये स्वतःला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न कर, शांत राहण्याचा प्रयत्न कर. सुख आलं तर फार उसळू नको आणि दुःख आलं तरीही कोसळू नको. सुख आलं तर उसळू नको आणि दुःख आलं तर कोसळू नको. अरे आमच्या भक्ताकडून आमच्या फार अपेक्षा नसतात. आमच्या भक्ताकडून आमची फक्त एकच अपेक्षा की त्याने त्याची कर्म चांगली करावी, नीतिमत्ता स्वच्छ ठेवावी आणि मुखात सदैव आमचं नाम ठेवावं. जर तू सदैव तुझ्या मुखात आमचं नाम ठेवत असशील तर तुला घाबरण्याची गरज नाही. जो भक्त सदैव आमचं नाम मुखात ठेवतो त्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रसंगात आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. संदेशामार्फत आपल्याला एकच गोष्ट समजली आहे की आपल्या वाट्याला कुठलाही प्रसंग आला तरीही स्वामींना अंतर द्यायचं नाही. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्यावर दुःख आलं किंवा संकट आले की मग आपण स्वामींना दोष देतो किंवा स्वामी आपल्याला यातून बाहेर का काढत नाही असे प्रश्न विचारतो आणि मग अशा वेळेस आपला विश्वास हळूहळू कमी होऊ लागतो. तर हाच तो आपल्या परीक्षेचा काळ असतो, त्यामध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असतं. आपला जो विश्वास आहे तो डगमगू न देता आपल्याला स्वामींचं नाम मुखात ठेवायचं आहे आणि सगळं काही स्वामींवर सोपवून द्यायचं आहे. मग बघा आयुष्य किती सोपं होईल. तर स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकायला जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.